हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. थंबनेल वरून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही नक्की काय करतोय. बरं, दहावी अ या आमच्या वेब सिरीजला तुम्ही खूप प्रेम देताय, त्यासाठी thank you so much. आपलं इतकं मनोरंजन करून दहावी अ ची टीम थकली तर असेलच. मग याच कलाकारांना आम्ही घेऊन आलोय मुंबईत. आता मुंबईत 10 दिवसांचा त्यांचा हा प्रवास नक्की कसा असणार आहे याचे साक्षीदार खरं तर तुम्ही असणार आहात, कारण का रोज एक ब्लॉग तुमच्या भेटीला येणार आहे. आता सिरीज व्यतिरिक्त दहावीचे कलाकार मुंबईत नक्की काय काय मजा करतायत आणि खरं तर एक सरप्राईज पण आहे, पण ते तुम्हाला नंतर कळणार आहे. सो बघूया नक्की काय मजा करणार आहे. आणि माझ्यासोबत आहेत हे माझे 7 अतरंगी. सो कसं वाटतंय?
खूप छान.
ओके, आता मी कॅमेरा त्यांच्याकडे देते, त्यांना जरा गप्पा मारू देत. मस्त वाऱ्या संग झुलतयावर आता आम्ही डान्स करणार आहोत आणि तोही तुम्ही बघणार आहात. आणि पहिलं आज बाप्पाच्या आशीर्वादाने सुरुवात करणार आहोत, म्हणूनच पहिला आमचा फिरण्याचा दिवस हा असणार आहे सिद्धिविनायकचा. सो सिद्धिविनायक या बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. इंटरेस्टिंग दिवस असणार आहे. चला मग सुरू करूयात.
गणपती बाप्पा मोरया!
मैत्रीची ह्या न्यारी तऱ्हा, जीवाला जीव बी बघा देतिया. ला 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 ला.
छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट हे आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
वा.
भारी आहे ना?
महाराज. विमान बघ.
कुठे?
तो किती वरती झालं.
एअरपोर्ट आहे.
सो सिद्धिविनायक मंदिराच्या दिशेने जाताना आम्ही अंधेरीवरून हा प्रवास सुरू केलाय. सो मध्ये मध्ये बऱ्याच गोष्टी, बऱ्याच आयकॉनिक मुंबईच्या गोष्टी आहेत जे मी या मुलांना दाखवते. सगळ्यात आयकॉनिक आणि सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे सी लिंक. आणि मुंबईला आलात आणि सी लिंक नाही पाहिलं असं होणार नाही. सो आता मी मुलांना सी लिंक दाखवणार आहे, सो तुम्ही पण बघा प्लीज.
देवा.
40 41.
आता आम्ही कुठे चाललोय माहिती आहे तुम्हाला? नसणार माहिती तर आम्ही सांगतो. आता आपण कुठे चाललोय?
कुठे चाललोय?
आम्ही चाललोय सिद्धिविनायकला.
सिद्धिविनायक.
तर आमच्यासोबत राहा. आम्ही काय करतोय ते सगळे तुम्हाला ब्लॉग मधून दिसेलच. तर चला जाऊयात.
अख्खी टीम आहे मागे अर्धी.
ते दिसणार नाही तुम्हाला.
सगळे मस्तपैकी दर्शन घेऊया.
तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन. अरे.
हे मंगलकारी लई लई भारी गणरायाचं रूप.
लई दिवसांनी येणार घरी ओंकार स्वरूप.
हे मंगलकारी लई लई भारी गणरायाचं रूप.
लई दिवसांनी येणार घरी ओंकार स्वरूप.
हे वाजत गाजत आणू चला
गाजत गाजत आणू चला ह्या
ह्या देवांच्या देवाला. साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
ज्ञानबुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
ज्ञानबुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
ज्ञानबुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
ज्ञानबुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
ज्ञानबुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
ज्ञानबुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
ज्ञानबुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
ज्ञानबुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ज्ञानबुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
ज्ञान बुद्धीची देवता तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुने पाठीशी राभा.
हे मंगलकारी लय लय भारी गणरायाचं रूप.
लई दिवसांनी येणार घरी ओंकार स्वरूप.
हे मंगलकारी लय लय भारी गणरायाचं रूप.
लई दिवसांनी येणार घरी ओंकार स्वरूप.
हे वाजत गाजत आणू चला
गाजत गाजत आणू चला ह्या देवांच्या देवाला.
ह्या देवांच्या देवाला. साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला. गौराईचा सण आल्या माहेरा पाहुण्या ग, नक्षत्रांचं रूप लेऊन
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मायेचा रे पाझर मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे प्रथमेशा
बाल गणेशा.
निरोपक.
सो बाप्पाचं दर्शन करून आता बाहेर पडलोय आणि फार सुंदर दर्शन झालंय. आणि दादा माझ्यासोबत आहे. सो कसं दर्शन झालंय?
खूप सुंदर दर्शन झालेलं आहे. दिवसभर जो काही प्रवास केला होता, पहाटेपासून प्रवास करतो, तो अगदी मंदिरात आल्यामुळं खूप प्रसन्न असं दर्शन झालेलं आहे आणि खूप सुंदर वाटलं. अभि पण आहे सोबत आमच्या. अभिला कसं वाटलं?
कसं झालं दर्शन?
खूप छान दर्शन झालं आणि एकदम प्रसन्न वाटतं आता दर्शन करून आल्यावरती. खूप छान वाटलं.
दर्शन एक नंबर झालं आणि देवाला बघितलं तसा सगळा थकवा दूर गेला आणि जो सकाळी प्रवास केलेला ना, म्हणजे एकदम सगळं दूर झाला थकवा जो सगळा.
माझं कॉपी केलेलं सगळं सांगतो.
पण खरंच खूप छान. Yes yes yes.
कसं झालं दर्शन?
खूप मस्त. आज तर पहिला दिवस होता, हा दिवस खूप अप्रतिम जातोय आणि जाणार आहे. हे बघून मला असं वाटतंय की पुढचे दिवस खूप सुंदर जाणार आहेत. मी खूप एक्सायटेड.
पहिले टेन्शन आलेलं मुंबईला यायचं, एवढं मोठं शहर, तर पहिलाच दिवस इतका सुंदर गेलाय बाप्पाच्या दर्शनाने, त्याच्यामुळे पुढचे 9 दिवस सुद्धा असे जावं हीच प्रार्थना.
अगदीच. आणि हा ब्लॉग इथेच संपतोय, पण दिवस संपत नाहीये. ब्लॉग संपत असला तरी आम्ही एका वेगळ्या ठिकाणी जातोय, तिथे सुद्धा एक नवीन ब्लॉग येईल. सो पुढच्या ब्लॉगची वाट बघा आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.
बाय.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.